आपण पाहत आहे M twenty four news.
Shri Sant Balumama दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलाई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकलशिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हे सर्व दर्जेदार पौष्टिक पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण. पेठ, शिराळा रोड, पेठ व इस्लामपूर येथे डांगे चौक, दत्त नागरी पतसंस्था शेजारी. Proprietor Jagannath Rajaram Maske. Mobile number नव्याण्णव एकवीस दहा शहाऐंशी सत्याऐंशी व अठ्ठ्याहत्तर वीस त्र्याण्णव बत्तीस नव्याण्णव.
गोंधळी समाजाच्या विकासासाठी कटिबद्ध अक्षय भोसले पाटील. निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या स्वखर्चातून गोंधळी समाज मंदिरांचे भूमिपूजन. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी इस्लामपूर आष्टा शहरातील काही मंदिरांचे काम हाती घेतल्याने आता काही जणांना जाग आली आहे. परंतु निशिकांतदादा कायम आपल्या समाज बांधवांच्या बरोबर असून ते यापुढेही सर्व समाजांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील, असा विश्वास निशिकांतदादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील यांनी दिला. उरुण इस्लामपूर येथे गोंधळी समाजाचे समाज मंदिर उभारावे अशी गेल्या दहा वर्षाची मागणी होती. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी गेल्या आठवड्यात इस्लामपूर शहरात समाजनिहाय बैठका घेऊन लोकांशी संवाद साधला होता. त्यावेळी गोंधळी समाजातील नागरिकांनी समाज मंदिराला निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. निशिकांत दादांनी या प्रश्नी दखल घेऊन पाच लाख रुपये स्वखर्चातून या मंदिरांसाठी निधी दिला आहे. या कामाच्या भूमिपूजन प्रसंगी अक्षय पाटील बोलत होते. यावेळी बोलताना अक्षय भोसले पाटील म्हणाले, निशिकांतदादा नेहमीच तुमच्या सोबत आहेत. समाज मंदिर विकासात आपण कुठेही कमी पडणार नाही असे मी निशिकांत दादांच्या वतीने आपणाला अभिवचन देतो. तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही निशिकांत दादांच्या माध्यमातून कटिबद्ध राहू. यावेळी शहर अध्यक्ष अशोक खोत, भास्कर कदम, अक्षय कोळेकर, तेजस रासकर, शेखर खांडेकर यांच्यासह गोंधळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.